शिर्डीचे महान संत श्री साईबाबा हे आज मितीला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा सर्व ठिकाणी प्रसिद्ध आहेत. भक्तांना अभय देणारी श्री साईबाबांची अकरा वचने अशी आहेत. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे. साईबाबा आपल्या भक्तांना अभय देत म्हणतात की जो शिर्डीला येतो त्याच्यावरची सर्व संकटे मी हरवतो. माझ्या समाधीची पायरी चढेल दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. साईबाबा अभय देत म्हणतायत दुसऱ्या वचनात, माझ्या समाधीची जो पायरी चढेल, जो शिर्डीला येईल त्याचे सर्व दुःख मी हरवून टाकीन. आणि जरी मी इथे नसलो, शरीररूपी मी इथे नसलो, तरी मी भक्तांच्या संकटाच्या वेळेला त्यांना वाचवण्यासाठी मी धावत इथे येत जाईन, असं साईबाबा आपल्याला अभय देत सांगतात. नवसास पा माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली, तर तुम्ही कोणताही नवस केला तर माझ्या समाधीपाशी जरी केला तरी मी तो नवस तुमचा पूर्ण करीन. नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य घ्या प्रचित अनुभवे. जरी मी शरीररूपी इथे नसलो तरी समाधीमध्ये मी जिवंत आहे. शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा असं कोणी. जो जो मज भजे जैशा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यासी. जो मला शरण आलाय आणि वाया गेला, त्याचं काहीच काम झालं नाही, असा कोणी जो असेल तर मला दाखवा. कारण जो जो मला भजतो, जो जो माझी भावभक्तीने पूजा करतो, माझी साधना करतो, त्या त्या भक्तांसाठी मी त्याला पावत असतो. तुमचा भार वाहीन मी सर्वथा, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणा येथे आहे सहाय्य सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे. तुमचा सगळा संकटांचा भार मी वाहीन. साईबाबा सांगतात आपल्याला, हे माझे वचन आहे व तुमच्या सर्वांच्या सहाय्यासाठी तुम्ही जे जे मागाल ते ते मी त्याला देत जाईन. ओम श्री साईनाथाय नमः असा हा महाराजांचा मंत्र आहे साईबाबांचा. माझा जो जाहला काय वाचा मनी, काया वाचा मनी, तयांचा मी ऋणी सर्व काळ. जो काया वाचा मनी सर फक्त माझंच नाव घेतोय, माझाच झालेला आहे, माझ्यावर श्रद्धा आहे, त्याचा मी ऋणी राहीन सदा सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझे पायी. जो माझ्याजवळ आला तोच धन्य झाला, असे साईबाबा आपल्याला सांगतात. शिर्डीला आपण जर भेट दिली तर अनेकांच्या इच्छा पूर्ण होतात.
अशी ही साईबाबांची अकरा वचने आहेत जे साई मुखातून सांगतात की तुम्ही जर माझी भक्ती मनापासून केली तर मी तुमची सर्व पापे धुवून टाकीन. अनेक कानाकोपऱ्यातून जगाच्या लाखो भक्त शिर्डीला भेट देत असतात. अनेकांच्या इच्छा पूर्ण होतात, कित्येकांना मनाची शांती मिळते. असे हे शिर्डीचं जे साईबाबांचं पवित्र स्थान आहे तिथे सर्वांनी जावे आणि साईबाबांची मनोभावे श्रद्धापूर्वक त्यांची जी ही वचनं आहे ती वचनं तिथे आठवावी आणि साईबाबांना वंदन करावे.